श्री स्वामी समर्थ. आपल्याला 16 तारखेला अनंत चतुर्दशी व्रत ही सेवा करायची आहे आणि साजरी पण करायची आहे. आता अनंत चतुर्दशी व्रत काय आहे, खूप मोठा संग्रम आहे. अनंत चतुर्दशी गणपती बाप्पा पण विसर्जन करत असतो, तर 17 तारखेला हे करायचं आहे. आणि आपण जे मी काही अनंत चतुर्दशीची सेवा सांगणार आहे ती आपल्याला 16 तारखेला करायची आहे. अनंत चतुर्दशी प्रारंभ हा 16 तारखेला दुपारी 3 वाजून 11 मिनिटांनी होणार आहे आणि चतुर्दशीचा समाप्ती ही 17 तारखेला 11 वाजून 44 मिनिटांनी संपणार आहे. आणि आपल्याला 17 तारखेला 11 वाजून 45 मिनिटांना पौर्णिमा सुरू होणार आहे. म्हणून अनंत चतुर्थीचे व्रत हे 16 तारखेला करायचं आहे आणि गणपती बाप्पा आणि सत्यनारायण हे आपल्याला 17 तारखेला करायचं आहे. महिलांना आता काही जे प्रश्न पडला होता त्या प्रश्नांचे उत्तर भेटले असेल. महिलांच्या बाबतीत काही गैरसमज असतील ते दूर झाले आहेत. तर अनंत चतुर्दशीला काय आहे, अनंत चतुर्दशी काय आहे, कसं काय करावं, या सगळ्या या दिवशी काय सेवा कराव्या, 16 तारखेला हे व्रत करायचं आहे. जे काही सेवा सांगणार आहे ते आपल्याला 16 तारखेला करायचं आहे. अनंत चतुर्दशी हे अनंत या शब्दातच त्याचा अंत आहे किंवा ज्याला कधीही अंत नाही आहे, ज्याला कधीही सीमारेषा नाही आहे, त्याचबरोबर कधीही त्याला शेवट नाही आहे, तो असा अंत म्हणजे भगवान विष्णूंचे 1000 नावांमध्ये 1000 नावामध्ये विष्णूंचं अनंत नाव येतं. त्या दिवशी विष्णूंचे समर्पित आहे. तर भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. म्हणजेच रात्री 12 वाजता सोमवारी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मी हे पृथ्वीवर येतात. जी काही सात्विकता असते, जी काही ऊर्जा असते ती अप्रतिम असते. म्हणून आपल्याला 16 तारखेला रात्री 12 वाजता सेवा करायची आहे. तर तुम्ही 11:30 ते 12 या दरम्यान सेवा करायची आहे. नाही जमलं तरी हरकत नाही, संध्याकाळी जरी केली म्हणजे 7-8 वाजता किंवा 10 वाजता जरी केली तरी चालू शकतं. जसं तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही करावी. जसं आपण म्हणतो नाही महत्त्वाचा काळ असतो, तर 11:30 ते 12मध्ये ही सेवा करा तुम्ही. जर तुम्हाला काही अडचण असेल, तुमचं बाळ जरी लहान असेल तर नाही जमलं तरी संध्याकाळी तुम्ही 7-8 वाजता जरी केली तरी चालू शकते, नाहीतर त्याच्या आधी केली तरी चालेल. म्हणजे तुम्ही 4 वाजता केली तरी चालू शकते, पण रात्री म्हणजे रात्री 12 वाजता ही जास्त फायदेशीर होईल. सेवा काय आहे? अनंत चतुर्दशीला अनंत असतो, धागा असतो, त्याला आपण कलावा म्हणतो. 14 गाठीने करून हातात बांधायचा आहे. बांधायचा कसा, हा बांधायचा कसा, कसा बांधायची माहिती बघूया. मांडणी करायची आहे. मांडणी साधी सोपी आहे. अनंत चतुर्दशीचे व्रत कसे करावे? व्रत करायची इच्छा असेल तर भगवान श्रीहरी नावाने तर तुम्ही अनंत चतुर्दशीचे व्रत जसे आपण चतुर्थीचे व्रत करत असतो तर तुम्ही सकाळी फलाहार घेऊन संध्याकाळी उपवास सोडावा, त्याचप्रमाणे तुम्ही हे फलाहार करायचे आहेत. कुठलेही पदार्थ खाऊ शकता, भगरही खाल्ली तरी चालेल, नाहीतर फळ खाल्लं तरी चालू शकतं, कारण हे भगवान विष्णूंचे उपवास असणार आहे. आपण आपल्या घरात नेहमी असं सांगितलं जातं की माता लक्ष्मी खूप चंचल आहे. ज्या घरात भगवान श्रीहरी विष्णूंचे पाय दाबताना माता लक्ष्मी असते तेव्हा घरातून काढता पाय घेत नाही. तुमच्या घरात असेल तर उत्तम, नसेल तरी तुम्ही घ्या. व्रत केलं पाहिजे का? असं काही नाही. मांडणी केली पाहिजे का? तर हो, आपण एवढ्या सुंदर क्षणी सेवा करत आहोत तर मांडणी करावी. भगवान विष्णूंचे सुंदर फोटो आपल्याकडे असेल तर दुसरा फोटो असेल तरी म्हणजे तुम्ही जे बाय चेपताना विष्णूंचे आणि माता लक्ष्मींचा फोटो जरी तुमच्याकडे नसेल, जरी तुमच्याकडे दुसरा असेल तरी तुम्ही तो ठेवू शकता. नाहीतर तुमच्याकडे फोटोच नसेल, म्हणजे कोणताच जरी ते दोन्हीपैकी कोणताच जरी फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची मूर्ती, प्रभू श्रीरामा असेल तर ती ठेवायची असते, नाहीतर विठ्ठलांची असेल तर ती ठेवा. ज्या देवाची असेल त्या देवाची तुम्ही फोटो ठेवू शकता, नाहीतर साक्षात परब्रह्म महाराजांचा फोटो असेल तरी तुम्ही ठेवू शकता. श्रीहरी विष्णूंचे हे माता लक्ष्मी यांना आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपल्याला हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर आपल्याला ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हे मंत्र आपल्याला बोलायचं आहे. मी आता काही सेवा सांगत आहे ते ऐका. अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंचे 1000 तुळशीपत्र अर्पण करून, 1000 तुळशीपत्र भेटले नाही तरी भेटले तर अतिशय उत्तम. तरी आपल्याला माहिती आहे भगवान विष्णूंच्या माता लक्ष्मीला तुळशीपत्र अतिशय प्रिय आहे, म्हणून 1000 भगवान 1000 भगवान विष्णूंच्या अर्पण करायचे आहेत आणि विष्णू सहस्त्रनामावली पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामावली भगवान विष्णूंची 1000 नावे आहेत. तुम्हाला जर पुस्तक असेल तर तुम्ही त्याच्यावरून पठण करायचं आहे. जर तुम्हाला तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबवर किंवा गुगलवर सर्च करून तुम्हाला ते भेटून जाईल आणि आपल्याला ते विष्णू सहस्त्रनाम आपल्याला बोलायचं आहे. ही सेवा जर तुम्ही रात्री 12 वाजता केली तर अतिशय उत्तम आहे. जरी नाही जमलं तरी तुम्ही कधी पण केली तरी चालू शकते. या दिवसात अनंत रूपे अनंत नावे प्रसिद्ध असलेले श्री भगवान विष्णूंची हजारी तुळशीपत्र व्हायचे आणि पूजा करायचे आहे. मागील भाव काय आहे ते बघूया. तुळशीसारखे पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यातही निर्माण होऊन दे ही प्रार्थना करायची आहे. जसे तुला तुळस प्रिय आहे त्याचप्रमाणे आम्हीही तुला प्रिय होऊन दे. तुझ्या चरणात हृदयात तुळशी प्रमाणे स्थान दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हे व्रत आपण का करतो, हे याच्यात काय सांगितलं आहे किंवा हे व्रतवैकल्य का करायचं असतं किंवा ही सेवा व्रत करून काय भेटणार आहे, काय भेटणार आहे आपल्याला, तर गतवैभव गेलेलं वैभव, गतमान गेलेला मान, गतशांती मनशांती हे सगळे महत्त्वाचं आहे, हे आपल्याला मिळणार आहे. हे भगवान विष्णूंचे सगळ्यात श्रेष्ठ व्रत मानले जाते. तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे व्रत आवर्जून व्रत करू शकता. त्याप्रमाणे स्वतःच्या कर्माचा गौरव झालेला कौंडिन्य ऋषीप्रमाणे आम्हालाही दारिद्र्य, मनस्ताप, लाचारी होऊ नये. आमच्यातही सदैव उपकाराची जाणीव राहून दे. तुझ्यातही अस्तित्वाची स्मरण कृतज्ञ असून दे. हीच आपल्याला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला हेच आपल्या भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे आणि तुझी प्राप्ती होऊन दे हेच भगवान विष्णूंना मागायचं आहे. आपल्याला माहिती आहे अनंत विश्वासाला सामावून जाणारे हे प्रत्येक कणाकणाला जे स्वामी आहे त्याच्या हातात आपली दोर आहे हे भान आपल्या असून द्यावं. आपली कृतज्ञान, आचार विचार, स्वाभिमानावर स्वभावावर अंकुश असणे व त्या परमश्रेष्ठ भगवान विष्णूंचा अवतार असलेले परब्रह्म स्वामी महाराजांचे सतत नामस्मरण चिंतन आपल्याकडून झाले पाहिजे. आपल्याला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. तुम्हाला समजलंच असेल हे व्रत का करावं और किंवा का केलं पाहिजे, का केलं जातं.
जो कलावा आहे, रक्षासूत्र म्हणतात, हा आपल्याला भगवान विष्णूंच्या समोर थोडा वेळ ठेवायचा आहे आणि त्याचं काय करायचं आहे, तो धागा आहे तो कर्त्या पुरुषांनी हातात बांधायचा आहे आणि स्त्रियांनी बांधू शकत नाही का, स्त्रिया बांधू शकत नाही का, असं अजिबात नाही आहे, सगळ्यांनी बांधू शकता. तो कसा बांधायचा, तर स्त्रियांनी डाव्या हातात बांधायचा आहे आणि पुरुषांनी उजव्या हातात बांधायचा आहे. तर तुम्ही मांसाहार करू शकता का, हे रक्षासूत्र आहे. हे तुम्हाला चांगल्या गोष्टीतून तुम्हाला मार्ग दाखवेल आणि जे काही वाईट आहे त्याच्यापासून तुम्हाला लांब ठेवेल. हे कलावाने बांधून हे ठेवेल. हे कलावा बांधून परान्य खाऊ शकता का? परान्य आणि कलावाचा काही संबंध नाही आहे. तुम्ही मांसाहार खाऊ शकता, तुम्ही मांसाहार खाऊ नका. बांधल्यानंतर रक्षासूत्र आहे, भगवान विष्णूंची सेवा करून ते तुम्ही बांधणार आहात. तर मांसाहार धूम्रपान करू नका. मांसाहार खाऊ शकता तुम्ही, मांसाहार खाऊ नका. बांधल्यानंतर रक्षासूत्र हे भगवान विष्णूंची सेवा करून ते तुम्हाला बांधणार आहात. तर मांसाहार धूम्रपान करायचं असेल तर तुम्ही बांधू नका, हेच मी तुम्हाला सांगेल. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला बांधायचं का नाही. कलावा हा 14 गाठी बांधायच्या आहेत. बाजारात विकत जर 14 गाठीवाला जर तुम्हाला कलावा भेटला तर तुम्ही तो घ्यायचा आहे, नाहीतर अनंता मिळाला तरी भगवान विष्णूंच्या समोर ठेवून तुम्हाला सेवा करायची आहे. आपल्या सगळ्या घरामध्ये सगळ्या व्यक्तीला तुम्ही बांधला तरी चालू शकते. जर हा जो धागा आहे तुम्ही 14 वर्ष सातत्य जरी तुमच्या 14 वर्ष जर सातत्य जर तुम्ही ठेवलं, तुमच्या हातात तो बांधायचा आहे. जर तुम्ही प्रत्येक अनंत चतुर्थीला जर तुम्ही 14 वर्ष असं जरी जर घातला तर भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि वैकुंठ पण प्राप्त होतं असं म्हटलं जातं. तर तुम्हाला नैवेद्य अर्पण काय करायचं आहे, तर तुम्ही कोणतं पण फळ अर्पण करू शकता. ह्या धाग्याला 14 गाठी बांधून आपल्याला हातात बांधायचा असतो. मग ह्या धाग्याला 14 गाठी आहेत तर तो धागा लोकांच्या प्रतिनिधी तयार करतो असं म्हटलं जातं. यामध्ये येतं ते भूर्लोक, स्वर्लोक, मरलोक, जनलोक, तबुलोक, ब्रह्मलोक, अटल, विठ्ठल, सतल, प्रसातल, तलताल, महाताल, पातल यांचा समावेश आहे. अनुष्ठाप्रमाणे बांधून अनंत चतुर्थीचे व्रत आणि अनंत चतुर्थी दिवशी बांधल्याने हे व्रत आणि उपवास केल्याने हा धागा बांधल्याने अनंत पुण्य प्राप्ती होते, अक्षय पुण्य प्राप्ती होते, क्षय होत नाही, कधीही नाश होत नाही. या धाग्याने प्रत्येक बांधलेल्या गाठीत प्रत्येक जाग्याची प्रतिनिधी करते. रेशमी धाग्याने बांधलेल्या माणसाची रक्षा कवच आहे, भीतीपासून मुक्ती होते, भाविकांची श्रद्धा आहे. त्याच्यानंतर भगवान विष्णूंची 1000 नावे पठण करायचे आहेत. त्यांच्या चरणांमध्ये तो धागा ठेवायचा आहे, थोडा वेळ त्यांच्या चरणांच्या तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर जो कर्ता व्यक्ती आहे त्याच्या हातात आपल्याला घालायचा आहे. तुम्ही मुलांना बांधला तरी चालू शकते. त्याचप्रमाणे मासिक धर्म, सूतक, विटळ असेल तर आपल्याला हे करता येणार नाही, सेवा करता येणार नाही, तर आपण फक्त श्रवण केलं तरी चालू शकते. अनंत चतुर्थी दिवशी ही सेवा तर आपण त्याच्यानंतर ही कधी सेवा करू शकतो. तर ही फक्त आपल्याला अनंत चतुर्दशीचे व्रत आणि ही सेवा अनंत चतुर्दशीलाच करता येईल. तर मासिक धर्म, सूतक तर आपण श्रवण केलं तरी चालेल. गर्भवती असाल तरी ही सेवा करू शकता. महिलांनी डाव्या हातात हे घालायचं आहे आणि गर्भवती असेल तर तुम्ही संरक्षणासाठी तुम्ही बांधला तरी चालू शकते. धागा बांधायचे, नुसता धागा बांधायचा आणि सेवा करायची हे चुकीचं आहे. उपवास करायला नाही जमला तरी चालेल, काही कारणामुळे जरी जमला नाही तरी चालेल, पण तुम्ही सेवा करा. आणि कायमचा जरी तुमचा सोमवार जर असेल तर तुम्ही हे व्रत नाही करायचं. तुम्हाला फक्त सेवा करता येईल. हे तुम्हाला जर सोमवार असेल तर हे व्रत करता येत नाही, कारण हे जेव्हा दोन उपवास किंवा व्रत करतात तेव्हा एकच व्रत म्हणजे मानलं जातं किंवा मोजता येतं. त्यामुळे आपल्याला फक्त सेवा करायची आहे. जर तुम्हाला फक्त रात्री 12 वाजता जर जमलं तर ही सेवा नक्की करा, नाहीतर तुम्हाला जसा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही केली तरी चालेल. साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे तुम्हाला कृपा राहील. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.